तर मंडळी, स्वागत असा तुमचा आणखीन एका व्हिडिओत. आमच्या कोकणात दसरो झालो की लगेचच येता तो सण म्हणजे दिवाळी. आणि दिवाळी म्हटली की प्रत्येक तरुणाच्या आवडीचा विषय म्हणजे नरकासूर. आमच्या केरवाडा गावात पण असाच एक हौशी मंडळ असा, ज्याचा नाव हा भरत परब मित्र मंडळ केरवाडा. या मंडळाची सुरुवात ही गेल्या 25 वर्षापूर्वी झाली. दसरो संपलो की दरवर्षी सगळे पोरगे एकत्र येऊन प्रेक्षकांसमोर काहीतरी नवनवीन कल्पना आणूच्या विचारात असतात. दिवस रात्र ह्या मंडळाचा नरकासूर कलाकृतीचा काम ह्या चालू असता. आमच्या या मंडळाचा वैशिष्ट्य सांगूचा म्हणजे 2011 सालापासून पंचक्रोशी लेवलचे स्पर्धा सुरू झाले आणि प्रत्येक वर्षी या मंडळाकच प्रथम क्रमांकात पुरस्कृत केलेला असा. मागच्याच वर्षी आसगाव, आरवली टाक आणि सगळ्यात मोठी स्पर्धा ही आरोंदा गावात झालेली. थंयसर सुद्धा या मंडळात सगळ्या प्रेक्षकांचा मन जिंकान प्रथम क्रमांकाचो मान ह्यो मिळयलेलो. संपूर्ण स्पर्धेचो व्हिडिओ ह्यो खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी शेअर केलाय, तो तुम्ही नक्की बघा. तसाच मागच्या वर्षीपेक्षा अजून काहीतरी नवीन आणूचो प्रयत्न ह्या मंडळाचो चालू असा आणि तो नक्कीच तुमका बघूक मिळतलो. आणि ह्या आमच्या गावातल्या मंडळाची कलाकृती ही तुमका जर आवडली असत तर मंडळासाठी लाईक मात्र नक्की.